माझं नाव आहे कल्पेश म्हणून तुमचं पुन्हा एकदा केएम Vlogsमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आत्ता मी लग्नासाठी तयार झालेलो आहे. छान रात्री काल म्हणजे एवढं पाय दुखत होते ना, आणि थंडी पूर्ण फोर्टी फोर्टीन डिग्री सेल्सिअसवर गेलेली आणि म्हणजे तोंडातून जवळजवळ वाफ येत होती, पाणी पण पियायला जमत नव्हतं आणि मांडव पूर्ण भिजलेला बर्फाने, एवढे खतरनाक सीन झालेला काल. आणि आता जातोय आम्ही लग्नाला. तर लग्नाचा विषय बघूया आपण काय आहे तिकडे, कसं खालू बिलू असतोय बाई आपलं ते खालू, आपण खालू ऐकायला मेन तरसतो आपण. तर चला इथे काय इथे सगळी आता प्रेझेंट पॉकेट भरतायत. हा बंडू आता आहे ना, अक्षता टाकताना पोरं बघ कशी ओरडतात.
मोठा आहे लय, थांब. बंद कर.
एकदा भात संपला, भात संपल.
मुठभर टाकतो आणि भाजी खावा.
हो
ते फेकतो ते.
ते वराडा जोरात ओरडा, जोरात ओरड. आता काहीच पोरांना ऐकणार, राडा जाणार. सावधान सावधान सावधान.
बाय जुम्मा मुबारक.
हा जुबा फरक
बाबा घेऊन आले इथं आपल्याला. हा घे
ए हे रहा नहीं जाता, तड़प।
ग्लास अंके ग्लास घेतो.
अरे बाटल्या चोरतात डिक्कीत ना, बाटल्या चोरतात डिक्कीत ना, बोलायचं तरी काय. चोर बाळा भरपूर पीस चाललेत डायरेक्ट डिक्कीत ना,
ब्लॉग येईल.
ही तुम्ही देशाची घाण करताय एवढी पिशवी लावून,
हा बघ हसतो हसतो काय, बघ हसतो हसतो.
एवढी पिशवी लावली नाही का का घाण करताय?
डिक्कीत ना दारूच्या बाटल्या चोरतात, लाजा तरी वाटत नाही ना.
ये फंस गया सीएम, इसे पार्टी की मीटिंग समझ के फंस गया।
आता पोरी आता मी नाही ग्लास.
आता आता ना ग्लास पडलं. इथे लपडा चालू आहे. मला फोटो काढायला दिले नाही, ते लपडा करताय स्वतः. इथे फुल लपडा चालू आहे.
यार मी चल.
हा देगावचा एस्टेटिक आहे.
अरे हा भाऊ लखनचा भाऊ वाटत. हा लखनचा भाऊ आहे.
Hero hero त्याचा काढ, त्याचा काढ, त्याचा काढ, त्याचा काढ.
काय वायपर काढ राजा, एक काढ ना राजा, असं काढत राहा जरा,
चल मागं जा.
तुझ्यासारखं काढत राहा.
काढत बिडत नाही पाहिजे तर इथं बघ.
आम्ही कसं काढू असे?
हा इथं बघ. काही आयुष्यात पहिला राशनची लाईन बघितलेली, आता जेवायला लाईन लावायला लागते. काय करणार तर शेवटी राख्याचा विषय आहे.
हे दिवसेंदिवस हे दिवस बदलत आलेले आहे. आता मी बोलतोय
राख्याचं लग्न आहे ना, व्ही I P line लावायला लागते. ही आपली सगळी पोरं आहेत. काय आता लग्न वगैरे झालेलं आहे.
गब्बर गब्बर सार्थक हा बाबा चल येतो का मोरव्याला सार्थक?
काल तर खोंडाला वाट लावा खोंडाची.
काय?
तर काय आता लग्न वगैरे झालेलं आहे आणि आता आम्ही सध्या मोरब्यात चाललेलो आहोत. सगळी पोरं जरा काम आहे त्या निमित्त. मी हे करणार तो म्यूट करणार आवाज. इथे प्रियांशा आहे आणि भूषण आणि बंडू आहे आपला. आणि
अरे अरुण, ही शाळा मस्त आहे.
हा. अरे खाय अजून हा?
जीत मरा देव.
काय आता आमच्यासोबत अरुंदा सुद्धा जॉईन झालेला आहे आणि आता आम्ही निघालेलो आहे सध्या.
तोच बोलणार आणि शपथ तोच बोलणार होतो. असं मरू दे तिच्या.
काय बोलणार आता? आम्ही आता निघालोय गाईस.
बिअर बॉक्सचा काम आहे.
आमच्या इथे नदी आहे, आमच्या इथे कालवा आहे, फक्त त्यामध्ये पाणी नाही, बस, बाकी काय नाही.
हा सूरज होता ना
फक्त धरणाचं पाणी सोडा बस.
संचिताचा बायको.
इथे सुद्धा मोबाईल सुद्धा
आणि आमचा हा रस्ता आहे, त्यावरती खडी आहे पण डांबर नाही, बाकी काय नाही.
काय नाही बस.
पण इथं कुठं गेला का?
आता आमचा चांगला रस्ता चालू झालाय, हा चांगला रस्ता चालू झालाय थोडासा.
हा आता हा चांगला रस्ता चालू झालाय.
आणि आमचा भाईचा कदम
आमचे अध्यक्ष साहेब आहेत पुढे चालले.
हे नाही ते.
हे ना हे हे बाईक वरची. आता आहे ना आम्ही माणगावला चाललोय, जरा नाश्ता वगैरे करून येतो, कारण आता जी वरात वगैरे होणार तेव्हा म्हणजे जरा जोर काढायचा ना जोर. तेव्हा आता आम्ही नाश्ता वगैरे करून येतो. शेतात आलोय, तिथं फोर व्हीलर लागलेली आहे तिथं हिच्या बाजूला, हिच्या बाजूला फोर व्हीलर लागलेली आहे. तर हिच्याने जाणार आणि येणार जे रात्रूच. आणि आज कौलफळाचा पण प्लॅन चालू आहे, पण बघूया आपण ट्राय करूया. तुम्हाला सगळं दाखवायचा प्रयत्न करतो. आता गाडीत अरुण तू पुढं बसतोयस ना? पुढं बसतोयस ना तू?
हो मग
चल बंडू बस चल.
ए काय करायचंय का शिक तुम्हाला?
हॅलो, पप्पांनी सतरा हजार दिले तर
हो करूया. चला काय, आता आम्ही निघालेलो आहे सध्या मानगावला. आता इथे नाश्ता करायला आलोय, अं, बाबा, शोरमा वगैरे खायला पण पार्सल घेतोय कारण जरा काम आहे ना. आणि आता सध्या मी मानगाव रोडला आहे.
मग हा ते चांगला असतो ब्रश.
हा काय काका बोलतोय गाईस, यांनी प्रश्न नव्हता केलेला म्हणे ही बघा.
असा नाही म्हणलं, झोपलो नाही मी, झोपलो नाही,
हा झोपलोच नाही मी.
झोपलोच नाही. ब्रश काय करू
आता मी तुला काय बोलतो, लग्नात मी आंघोळ पण नव्हती केली. याच्या हा बघू.
आता उद्या?
आपके टूथपेस्ट में नमक है.
हे टाकणार मी, हे टाकणार. काय आता रात्रीचे वाजले, सकाळचे वाजले चार आणि हा ब्लॉग मी इथेच एंड करतो. दिसत नसेल तर आता दिसेल. आणि हा ब्लॉग इथेच एंड करतो कारण धुका वगैरे भरपूर झालेला आहे बघा, समोरचं काहीच नाही दिसत. हा ब्लॉग इथे एंड करतो. I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, आपल्या भावाला मोठं करा.
ही बघ गोधडी घेऊन जाणार आहे आपण झोपायला आता.
हा आता गोधडी घेऊन जातो झोपायला. इथे टॅरिसचा दरवाजा बंद करतो, विषय क्लोज.
बेडरूम दाखव इथं. खाली तर
आणि आमची पोरा, थांबा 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 दोन मिनटं थांबा, एंड नाही कर, एंड नाही झालं.
मी आणि कल्प्या इथे झोपणार आहे. जेव्हा जेवलेच मला इथं झोपायला.
ही बघा, ही सगळी पोरं आहेत आमची, ही इथं झोपलेली आहेत.
नाही बघ.
आणि आमच्या शुभमचा एकदम रापरूप करणार झोपलाय.
आणि कल्प्या.
आणि I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल, ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपल्या बापाला मोठा, भावाला मोठा करा. वा.